श्रीमान योगी भाग शंभरावा. आपण ऐकता शिवभारत. छत्रपती शिवराय हे आग्र्यामध्ये पोचले आणि आग्र्यामध्ये पोचले असता औरंगजेबाने तर छत्रपती शिवरायांना आग्रा दरबारी बोलवलं तर खरं, परंतु छत्रपती शिवरायांचं कसल्याही पद्धतीचं स्वागत मात्र झालं नाही. दैव वेगळं असलं की केलेल्या साध्या गोष्टींना देखील वेगळा अर्थ प्राप्त होतो. धरलेले मार्गही चुकतात. शिवाजीराजांना आणण्यासाठी गिरधालला पाठवताना त्यांनी कोणत्या रस्त्याने यायचं हे सांगायला रामसिंग विसरला. पहाऱ्यावरून सुटका होतात रामसिंग आणि मुखलिस खान फिरोजा बागेवरून राजांच्याकडे येत होता आणि त्याचवेळी गिरधारीलाल मुन्शी दहारारा बागेवरून राजांना घेऊन जात होता. जेव्हा कुमार रामसिंगला कळले शिवाजी दहार आरा बागेवरून जात आहे, तेव्हा त्याने आपले सेवक डुंगरमल चौधरी, रामदास राजपूत यांना राजांना फिरोजा बागेच्या रस्त्यावरून आणण्यास पिटाळलं. त्या दोघांनी पुढे जाऊन राजांची वाट बदलली. राजांना बाजारपेठेतून कुवरच्या तळाकडे आणलं आणि नूरगंज बेगापाशी त्यांची गाठ मात्र पडली. राजांच्या शेजारी कुंवर सिंग होता. त्यानं रामसिंगाची ओळख करून दिली. रामसिंगालाही शिवाजीराजांचा परिचय करून दिला. आकाशात ऊन तळपत होते आणि आग्र्याच्या भर बाजारात या दोघांची भेट होत होती. दोघेही घोड्यावरती स्वार होते. रामसिंगाने आपला घोडा नजीक आणला आणि घोड्यावरूनच त्यांनी एकमेकांना आलिंगन दिलं. राजे तसंच मुखलिस खानाला भेटलं आणि राजांच्या बरोबरचा लवाजमा पाहून रामसिंग म्हणाला, राजा साहेब, पुढं भीड फार आहे. माझ्या तळाशेजारीच आपला तळ उभा आहे. हत्ती तळावरती जाऊन देत, दरबाराची वेळ झाली आहे, उशीर करून चालायचं नाही. राजांनी मान्यता दिली. कुमार रामसिंग, मुखलिस खान यांच्यासह राज जात होतं. तांबड्या फत्तरांनी नक्षीदार चबुतऱ्यांनी सजलेली लाल किल्ल्याची इमारत मोगली ऐश्वर्याची साक्ष देत होती. रामसिंगासह शिवाजीराजांनी किल्ल्यात प्रवेश केला. खास कपडं केलेलं शस्त्रधारी पहारेकरी आपल्या जागरूक नजरेनं प्रत्येक येणाऱ्या इसमावरती लक्ष ठेवीत होतं.
प्रवेशद्वाराच्या अधिकाऱ्याने रामसिंगाची खातर जमा करून घेताच राजा लाल किल्ल्यात प्रवेश करते झाले. राजा पायऱ्या चढून वर गेलं. आजूबाजूला नजर टाकण्याची उसंत राजांना नव्हती. राजा जात असताना नगाऱ्याचा आवाज घुमला आणि रामसिंगाने भरभर चालण्याची राजांना विनंती केली. दिवाण आमच्या समोरील उद्यानात नानाविध तऱ्हेच्या वेशांत उभे राहिलेले सरदारांचं घोळके पाहतात रामसिंगाने दिवाणी आमचा खास दरबार संपल्याचं ओळखलं. ज्या दरबारी हजर राहण्यासाठी मिर्झा राजांनी राजांना पाठवलं होतं, एवढ्या लांबचा प्रवास घडवला होता, तो दरबार मात्र संपला होता. दिवाणी आमचा दरबार संपून औरंगजेब आपल्या सल्लागृहात म्हणजे दिवाणी खासमध्ये गेला होता. रामसिंगाने शिवाजीराजे आल्याची वर्दी वजीर जाफर खानला कळवली. शिवाजीराजा आल्याचं कळताच औरंगजेबाने असद खान बक्षीला राजांना भेटीसाठी पुढे घेऊन येण्यास सांगितलं. राजा संभाजी राजांच्या सह बादशहाच्या बोलवण्याची वाट पाहत उभं होतं. असद खानाने रामसिंगाला बादशहांची आज्ञा सांगितली आणि रामसिंग राजांच्या सह दिवाणी खासमध्ये गेला. प्रखर उन्हातून गेल्यामुळे दिवाणी खासमध्ये प्रवेश करता तिथल्या मंद प्रकाशामुळे क्षणभर राजा दाराशीच थांबलं. आतलं दृश्य नजरेत आलं. दिवाणी खासच्या प्रशस्त महालात औरंगजेब भरजरी बैठकीवर बसला होता. बाहेरचा उष्मा भासू नये म्हणून दिवाणी खासच्या चारी बाजूंच्या कमानीवरती वाळ्याचे पडदे सोडले होते. त्यावर सतत बाहेरून गार पाण्याचा शिडकावा होता होत सशस्त्र रक्षक उभे होते. दोन दाशी वारा ढाळीत होत्या आणि बसल्या जागेवरून औरंगजेब नजर फिरवित होता. दरबारात अगदी निवडक बादशांच्या खास मर्जीतले लोक हजर होते. वजीर जाफर खान जसा त्यात होता तसा औरंगजेबाचा नातलग म्हणून जसवंत सिंगही हात बांधून नजर जमिनीवर खिळून उभा होता. औरंगजेबाच्या अंगावर अत्यंत भारी हिरवं फुले जरीचे बुंदके काढलेला मलमली अंगरखा होता. कमरेच्या श्वेत कमरबंदावर रेशमी जरीकाम केलेलं होतं आणि मस्तकावरचा किमा सोनेरी जरामुळे झगमगत होता आणि किमाच्या मस्तकपट्टीवर अत्यंत तेजस्वी असे मोठे हिरे लखलखत होते. गळ्यात टपोऱ्या मोत्यांचे सर मात्र रुळत होते. ज्याच्या साधेपणाची ख्याती राजांनी ऐकली होती ते साधेपण निरखीत राजा उभे असता जाफर खान समोर आला. राजा त्याच्या पाठोपाठ सरक पुढे सरकलं. औरंगजेब शिवाजीराजांना निरखीत होता. किंचित ठेंगणी पण आपल्या पुरुषी सौंदर्याने भारून टाकणारी राजांची मूर्ती जवळ येत असताना औरंगजेब पाहत होता. राजा औरंगजेबासमोर उभं राहिलं. मागून आलेल्या सेवकाने नजर पुढे केली. राजाने एक हजार मोहरा, दोन हजार रुपये नजर आणि पाच हजार रुपये निसार दिले. राजा थोडं मागं सरलं. त्यांनी पाचशे मोहरा, हजार रुपये नजर दिले, दोन हजार रुपये निसार दिली. दोघांनी शाही रिवाजाचं मुजरं केलं. राजा उभं होतं, पण औरंगजेब काही बोलला नाही. दिवाणी आमच्या दरबाराने थकलेला औरंगजेब गिरदीवरती रेलून राजांकडं पाहत होता. राजांना अवघडल्यासारखं झालं. वजिराने राजांना खुणावलं आणि जसवंत सिंगाच्या पाठीमागं राजांना उभं केलं. आणि इथेच तर सर्व काही फसलं. शेजारी संभाजी छोटे रामसिंग उभे होते. राजांचा संताप वाढत होता. त्याला पायबंद घालण्याचा राजा प्रयत्न करीत होते. सर्वांना एवढे दिले, राजांना एवढा मिळाला मिळाला पण खिल्लत मात्र पाचशहाजादे जाफर खान आणि जसवंत सिंग यांनाच मिळाली. मिर्झा राजांच्या भेटीपासून राजांचे अपमान होत होते आणि त्या सर्व अपमानांचा हा कळस होता. सुभेदारी राहिली बाजूला, पण साधी खिलतही मिळू नये. दरबारी बोलावले ते याच अपमानासाठी. जसवंत सिंगाला खिळत मिळते, त्याचा सन्मान होतो कशाबद्दल? राजा दिलगीर झालं. उभ्या जागी त्यांच्या अंगाला काळा सुटला, डोळं लाल होऊन अश्रूंनी भरलं. राजांनी विचारलं, रामसिंग, माझ्यासमोर कोण उभा आहे? आणि या सह्याद्रीचा सिंह आग्र्याच्या भर दरबारात गरजले. भर दरबारात गरजला सिंह आणि केवढा मोठा आवाज. बादशाह असता उभं राहायचं ते नजर दर कदम जमिनीला खेळवून बोलायचं झालं तर बादशाच्या अनुज्ञेनं, आणि तेही नजर वर न करता तोंडाला रुमाल लावून. आणि हे मोकळे शब्द आलं कुठून? रामसिंग कुजबुजला, राजा जसवंत सिंग नाव ऐकताच पुन्हा एकदा सह्याद्रीच्या सिंहाने डरकाळी फोडली, वीज कडाडली. ह हा जसवंत सिंग ज्यानं माझ्या सैन्याकडून मार खाल्ला, माझ्या सैन्याने ज्याची पाठच सर पाहिली, त्याच्या मागे मी उभा. रामसिंग घाबरला. हाताने तो राजांना शांत राहण्यास खुणावीत होता. ज्यानं राजांचा राग आणखी भडकला. हम बर्दाश्त नहीं कर सकते. रामसिंगने राजाचा हात धरला. जडकारीत राजा ओरडलं, कभी नाही. राजांनी सरळ औरंगजेबाकडे पाठ फिरवली. राजा तडक दिवाणी खासच्या बाहेर गेलं.
पाठोपाठ संभाजी राजा धावला. सारा दरबार स्तिमित झाला. रामसिंग बादशाला मुजरा करून पाठ न दाखवता बाहेर गेला. राजांना बाहेरच्या फरशीवर उभं राहणं अशक्य होऊन बसलं होतं. त्यांनी आपलं मस्तक दोन्ही हातांत धरलं होतं आणि डोळ्यात अंगार पेटला होता. सह्याद्रीचा सिंह चवताळला होता आग्र्याच्या दरबारात. आणि रामसिंग धावला, म्हणाला, राजा साहेब. राजा डावा हात उंचावत ओरडलं, काही सांगू नको कुवर, अरे यासाठी मला बोलावून घेतलं. मला माहीत आहे, हवं तर माझं शिर उडवा, पण मी परत बादशाहांच्या समोर जाणार नाही. सारा शब्द औरंगजेब ऐकत होता. औरंगजेबाने मुल्तफित खान, अकिल खान, मुखलिस खान यांना आज्ञा केली, अरे त्या शिवाजीला शांत करा, अरे त्याला खिलत देऊन घेऊन या. तिघं गडबडीने बाहेर गेला. राजांना त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला. त्याने राजे जास्तच भडकले. अरे केल्यात, अरे कोण परवा करतो त्या खिलतीची? अरे जसवंत सिंगामागे मला उभं केलं, अरे जात का, मी काय केलं होतं म्हणून माझा हा अपमान. माझा मुलगा बादशाहचा नोकर होता, सहा हजारी होता, त्याला कुठेही उभं करायचा होता. मी तुमच्या बादशहाचा नोकर नाही, नव्हतो आणि नसणार. राजा साहेब, मुखलिस खान बोलण्याचा प्रयत्न करत होता, अरे तुमचा बादशाह माझा खून करू शकतो, मी त्याची चाकरी कदापिही करणार नाही, अशक्य. नाईलाजाने सारं माघारी फिरलं. त्यांनी बादशांना सर्व सांगितलं. रामसिंग म्हणाला, अलीजहा, ही आग्र्याची हवा राजांना मानवली नाही, त्यांना माफी असावी. हम राजा का दर्द दिल जान सकते हैं. औरंगजेब म्हणाला, रामसिंग, अरे तू शिवाजीला म्हणून घेऊन जा, माझं खास गुलाब पाणी त्याच्यासाठी वापर, अरे त्याला शांत कर, तो शांत झाला की मग बोलू जातो. रामसिंग राजासह आपल्या मुक्कामावरती आला. रामसिंगाच्या डेऱ्यात राजांना बैठकीवर बसवलं गेलं. राजांच्या अंगाचा कापरा अद्याप कमी झाला नव्हता. रामसिंग बेचैन होता. मिर्झा राजांनी राजांची सारी जबाबदारी रामसिंगावर सोपवली होती. राजांच्या वर्तनाचे काय परिणाम होणार हे रामसिंगाला कळलं. कळत नव्हतं असं नव्हतं, ते सर्व काही कळालं होतं. तो घाबरून गेला होता. तो म्हणाला, राजा साहेब, तुम्ही असं वागायला नको होतं. राजांची जळजळीत नजर रामसिंगावर खेळले. राजा म्हणाला, अरे माझ्यापेक्षा बादशांना का सांगत नाही? अरे माणसाने किती सोसावं यालाही मर्यादा असतात. अरे माझी लायकी सांगायला मोगल दरबारी अनेक हजार आहेत. अरे कुणी खिलती हरवल्या आहेत, अरे कुणी बुट, पण राजा साहेब याचा नतीजा परिणामाची काळजी राजपूत केव्हापासून करू लागले?
गैरसमज होते हा, रामसिंग म्हणाला. अरे गैरसमज? राजा उद्गारलं, हा हा गैरसमज. अरे साधं रिवाज दरबारला पाळता येत नाही. आम्ही येणार हे माहीत असून सामोरा कोण येतो तुमचा कारकून? अरे जाणून बुजून आम्हाला पंच हजारीत उभं केलं. आमच्या देखत खिलत वाटली जाते, आम्ही वगळलं जातो, हे सारं दिसतं आणि वर आमचाच गैरसमज. रामसिंग निश्चल आवाजात म्हणाला, हा हा गैरसमज मी अगदी खरं सांगतो राजा साहेब, चूक असलीच तर ती आपल्या दैवाची आहे. बादशाने तुमच्या स्वागताची सारी जबाबदारी माझ्यावर सोपवली होती, पण मी पहाऱ्यावर अडकलो. दरबारच्या गर्दीत बादशहांच्या ते ध्यानी आलं नाही आणि मी त्यांना भेटू शकलो नाही. सकाळ निघालं तो आपली चुकामुक झाली. आपल्याला गाठण्यात वेळ गेला. कुणास माहिती दिवाणी आमच्या दरबारात आपली भेट झाली असती तर बादशहांची काय कृपा झाली असती. बादशाह दरबारी तुमची इंतजारी करीत होते, तुम्ही हजर राहिला नाही. त्याचा गैरसमज बादशांनी का करून घेऊ नये? पण त्यांनी गैरसमज करून घेतला नाही. तुम्ही आल्याचं कळताच बादशांनी तुम्हाला भेटीला बोलावलं, तुमची नजर निसार स्वीकारली आणि त्याबद्दल असा अपमान केला. अरे कसला अपमान? रामसिंग कडवटपणे म्हणाला, अहो माहीत आहे, खुद्द मिर्झाराजे दरबारी त्याच जागी उभे राहतात, तिथंच तुम्ही होता. रामसिंग एक विसरता. राजा बोलला, तुमचे वालिदे औरंगजेबाचे नोकर आहेत. मी मी तह झालेला तरी स्वतंत्र राजा आहे. औरंगजेबाने राजा किताब देऊन मी राजा झालो नाही, त्याआधीच राजेपण मला चिकटलंय. राजा उठलं आणि रामसिंगाच्या खांद्यावरती हात ठेवीत ते म्हणाले, रामसिंग, ते तुम्हाला कळायचं नाही, तुम्ही काळजी करू नका. जे घडेल त्याला मी आनंदानं तयार आहे. मी पण विचार करीन. रामसिंगच्या तळानजीकच राजांच्यासाठी उभारलेल्या तळावरती राजा आलं आणि निरोप घेऊन रामसिंग परत गेला. राजा आपल्या डेऱ्यात गेला. निराजी पंत, सोनदेव, फर्जंद ही सारी मंडळी ती वर्तमान ऐकून मात्र भर चिंतेत पडली होती. बाहेर काळोख पसरत होता. सर्वांना वाटलं आता मात्र आपण ह्या राक्षसाच्या गुहेत मात्र फसलोय, आता पुरेपूर फसलोय. कसा माझा राजा मात्र निघाल या तावडीतून सुटून. एवढी मोठी या राक्षसाची आयाळ, त्याच्या मुखात सर्वजण गेले. आता मात्र हा गिळल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा सह्याद्री दिसेल का नाही? पुन्हा तोच सिंहगड, तोच राजगड आणि तेच मासाहेब जिजाऊंचे पाय मात्र दिसतील का नाही? या सर्व काही चिंतेत मात्र सर्वजण बुडाले.
आणि छत्रपती शिवराय देखील मात्र आता शांत झाले. काहीच फायदा नव्हता. नेमकं झालं काय, कसं काय, काय बोलले, काही नाही. छत्रपती शिवरायांना कळून चुकलं, आता मात्र आपली इथून सुटका नाही. कारण तो जोच औरंगजेब होता त्यांनी बापाला विष देऊन मारलं. जो तोच औरंगजेब होता या तख्तासाठी स्वतःच्या भावांचे खून केले. असे असंख्य खून पाडून मग आता तो सिंहासनावरती बसला होता, त्या मयूर सिंहासनावरती. आणि छत्रपती शिवराय तर त्यांचे शत्रूच होते. कैक राजपूत पाठवले, कैक सरदार पाठवले, मामा शाहिस्ते खान पाठवला, सर्व काही मात्र मार खाऊन या सह्याद्रीच्या डोंगरागेतून पळून पुन्हा दिल्लीला आलते. हे सर्व काही औरंगजेबाला माहीत होतं. आणि तिथं मात्र हा सह्याद्रीच्या सिंहाने मात्र डरकाळी फोडली आणि हेच औरंगजेबाला मात्र आवडलं नाही. आतापर्यंत असं झालंच नव्हतं इतिहासामध्ये, काय एका बादशाह पुढं असं कोणी एवढ्या मोठ्या आवाजात बोलेल आणि बोलायचं सोडा वरसूल बघत नव्हते. आणि तिथं मात्र ह्या सह्याद्रीच्या सिंहानं डरकाळी फोडली. जय भवानी, जय शिवराय. जरूर वेळ काढून आपल्या छत्रपती शिवरायांचा इतिहास, जसे सर्वच भक्तीमध्ये पारायणे होतात, सर्व काही होतं, सर्व काही वाचतो आपण, जगभरातलं आपण ऐकतो पाहतो, पण माझ्या छत्रपती शिवरायांचं थोडं का होईना ऐकण्याचा पाहण्याचा प्रयत्न करा, कारण त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य आम्हा तुम्हा सर्वांसाठी दिलं, म्हणून तर आज हा भारत देश आज जो दिसतोय, नाही तर ह्या भारताचा अफगाणिस्तान, काबूल, कंधार ज्या कदा पद्धतीने तिथं आतंकवाद्याच्या टोळ्या आहेत पाकिस्तानसारख्या, त्याच पद्धतीने मात्र आपला भारत देश असता, पण आज नाही आहे. आज सुजलाम सुफलाम दिसतो तो छत्रपती शिवरायांमुळं. जय भवानी, जय शिवराय.